फ्रेंड्स, मी आज रामफळ तोडायला आली आहे. तुम्हाला पण खायचे का? या तुम्ही पण. हे बघा.
नमस्कार. आमच्या मळ्यात रामफळ लावलेली झाडं आहेत. त्याला पिक पाडाला आलेलं रामफळ आहे. आता काढून घेणार आहे. त्याला बिया म पुढच्या रामफळची बिया सीताफळासारखीच असतात आणि हे पिकलेलं आहे, काढून घ्यायचं चाललंय. आणि हे कच्ची असतात, एवढीच बारीक असतात पण मोठी होतात एवढी.
कलर पण चेंज झाले ना.
कलर पण चेंज झालंय. आता कट करून घेऊया हे पिकलेलं फळ. हे खाण्यासारखं झालंय आणि पिकलेलं आहे. हे बघा, आता काढलोय, छान कलर आलाय.
अर्धा किलो असेल ना?
अर्धा किलो अर्धा किलो असेल.
हां.
हे बघा, पाल्यात आहे, हे तोडून घ्यायचं आहे हे बी. आणि हे बघा, काहीतरी थोडं कलर आलंय, पण हे बी तोडून घेऊया. याची बी साईज मोठीच आहे. हे बघा, एकाच फांदीला अशी दोन दोन आलेली आहेत आणि हे बी काढायला आलेलं आहे, हे पाडायला आलेलं आहे. हे ज क
हां, पण आता हे नको काढायला ना?
हां,
आणि एक छोटंसं आहे ते मागे.
हे छोटंसं आहे मागे, याच्या मागे एका फांदीलाच आहेत. इथं बी दोन दोन आलेत बघा, हे केवढे मोठे आहेत. हे बघा केवढे मोठे आहेत, एकाच फांदीला दोन दोन आहेत.
इथे एक छोटं आहे.
आणि इथे एक छोटं आहे, अजून हे मोठं होईल. आणि इथे एक छोटं आहे. के केवढी आलीत, किती आलीत बघा ना.
हे बघ, हे पण हे पण तोडू शकतो ना आता?
हे बघा, हे बी तोडू शकतोय.
हे तोडूया.
हम्म, हे बी तोडूया, घेतोय.
सेम साईज आहेत ना ऑलमोस्ट सगळ्यांचे, मोठे आहेत.
हा, अर्धे हा किलोचे आहेत.
छोटा आहे, हे बघा, एका फांदीला चाले आणि ही छोटं आहे, ती एक दोन चार दिवसात येईल. हे बी काढून घ्यायचं आहे. हे अर्ध्या किलोचं आहे. हे बघा, एवढी काढून घेतलेली आहेत आता. आणि हे खायाच्या लायकी.
हे माझं छोटस.
तर फ्रेंड्स, आपला हा रामफळचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आम्हाला.
बाय.
आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय.